धुळ्यात रंगला सापाच्या बर्थडे पार्टीचा थरार, केक कापून नागोबाचा वाढदिवस साजरा, युवक वनविभागाच्या ताब्यात. सोशल मीडियावर प्रसिद्धीसाठी पोरं काय करतील याचा नेम नाही. व्हायरल होण्यासाठी वेडेवाकडे प्रयोग करणं अखेर धुळ्यातील एका युवकाच्या अंगलट आलंय. शिरपूर तालुक्यातील बोराडी येथील राज साहेबराव वाघ या तरुणाने नागपंचमीच्या दिवशी नागाचा वाढदिवस केक कापून साजरा केला आणि एवढंच नव्हे तर त्याने हा व्हिडिओ इन इंस्टाग्रामवर पोस्ट करून मित्रपरिवाराला दाखवला. त्यामुळे तो थेट वनविभागाच्या रडारवर आला. एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी नागपंचमीच्या दिवशी आरोपी राज वाघ याने शिरपूर तालुक्यातील बुडकी गावातून एक नाग पकडला गेला. त्यानंतर त्याला घरी आणून केक कापून बर्थडे सेलिब्रेशन केलं. या विचित्र कार्यक्रमाचा व्हिडिओ तयार करून तो सोशल मीडियावर टाकण्यात आला. वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तर अंतर्गत नाग हा संरक्षित प्रजातींमध्ये मोडत असल्याने वनविभागाने तात्काळ कारवाई सुरू केली. सहाय्यक वनसंरक्षक शिरपूर आणि वनक्षेत्रपाल बोराडी यांच्या नेतृत्वाखाली सांगवी आणि बोराडी रेंजच्या स्टाफने आरोपीस ताब्यात घेतलेलं असून त्याच्या घरातून दोन प्लास्टिकच्या बरण्या, सर्प पकडण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या एक मोबाईल फोन असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपींविरोधात वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तरचे कलम नऊ व एकावन्न एक अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
की इंस्टाग्राम रील्स बनवून अ, जो आपला वन्यजीव अ, प्राणी आहे नाग, त्याच्याविषयी व्हिडिओ बनवून सोशल मीडियावरती अपलोड केलेले होते. तर त्या अनुषंगाने आम्ही अ, तपास केला असता बोराडी येथील अ, राजू भाऊसाहेब वाघ हा जो इसम आहे याने हे व्हिडिओ तयार करून इंस्टाग्रामवर अपलोड केलेले होते. तर सदर इसमाची चौकशी आम्ही केली, त्याला न- ताब्यात घेतला. तर अ, त्याच्याविरुद्ध भारतीय अ, वन्यजीव संरक्षण अधिनियम जो आहे एकोणीसशे बहात्तर, त्याच्यानुसार त्याच्यावर अ, कलम नऊ आणि कलम एकावन्न एक अंतर्गत जी जी शिक्षा आहे त्याच्यानुसार त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्याला ताब्यात घेण्यात आलेलं आहे. अ, त्याच्या काल न्यायालयासमोर त्याला हजर केला असता न्यायालयाने त्याला दोन दिवसाची अ, वनकोठडी अ, दिलेली आहे. आता पुढील तपासासाठी त्याला ताब्यात घेऊन अ, चौकशी चालू आहे.
Bureau report, S B N Marathi, Dhule.